दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
बदलापूरमध्ये दोन अल्पवयीन मुलींवर झालेल्या अत्याचारामुळे संपूर्ण देश हादरला. महाराष्ट्रात या घटनेचे तीव्र पडसाद उमटले. या घटनेनंतर पुन्हा एकदा बदलापूरमध्ये धक्कादायक घटना घडली आहे. मैत्रिणीकडे वाढदिवसाच्या पार्टीसाठी गेलेल्या एका बावीस वर्षीय तरुणीवर दोन तरुणांनी सामूहिक अत्याचार केल्याची घटना बदलापुरातील शिरगाव भागात घडली आहे. या प्रकरणी तरुणीला गुंगीचे औषध देणारी मैत्रीण भूमिका मेश्राम व अत्याचार करणारे संतोष रुपवते व शिवम राजे या दोघांविरोधात गुन्हा दाखल करत आरोपींना अटक करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. बदलापूर पूर्व भागात राहणाऱ्या पीडित तरुणीची काही दिवसांपूर्वी शिरगाव येथे राहणाऱ्या भूमिका मेश्राम या तरुणीसोबत ओळख झाली होती. त्यामुळे दोन दिवसांपूर्वी भूमिका हिने आपल्या वाढदिवसासाठी पीडित तरुणीला तसेच तिच्या दोन मित्रांना आपल्या घरी बोलावले. मात्र पार्टी दरम्यान भूमिकाने पीडित तरुणीच्या पेयात जे औषध टाकले, त्यामुळे बेशुद्ध अवस्थेत असलेल्या तरुणीसोबत तिच्या घरी आलेल्या इतर दोन मित्रांनी सामूहिक अत्याचार केला. मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी आपली मुलगी घरी परत न आल्याने तिच्या पालकांनी भूमिकाला संपर्क केला असता तुमची मुलगी मद्यप्राशन करून येथे पडल्याचे तिने सांगितले. त्यामुळे पालकांसोबत घरी परतलेल्या पीडित तरुणीला शुद्ध आल्यानंतर आपल्यावर अत्याचार झाल्याचे तिच्या लक्षात आल्यानंतर तिने या प्रकरणाबाबत आपले पालक आणि पोलिसांना सांगितले. त्यानंतर पोलिसांनी तरुणीची वैद्यकीय चाचणी केली असता तरुणीवर अत्याचार झाल्याचे निष्पन्न होताच तरुणीला गुंगीचे औषध देणारी मैत्रीण भूमिका मेश्राम, सातारा येथून आलेला शिवम राजे वय वर्ष बावीस आणि संतोष रुपवते वय वर्ष चाळीस या तिघांविरोधात गुन्हा दाखल करत पोलिसांनी तिन्ही आरोपींना अटक केली. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, बदलापूर.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.